क्रेडिट कार्डच्या कर्जाला कंटाळून लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील सिंदखेडा येथील एका तरुणानं झाडाला गळफास घेत आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली आहे. क्रेडिट कार्डवर घेतलेलं कर्ज परतफेड न केल्यानं बँकेच्या वतीने वसुलीसाठी लावलेला तगादा आणि मित्रांमध्ये होत असलेली बदनामी याला कंटाळून निलंगा तालुक्यातील सिंदखेड येथील एका तेवीस वर्षीय तरुणानं शेतातील झाडाला गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सिंदखेड येथील तरुण सुशील बोलसुरे हा पुणे येथील एका हॉटेलमध्ये काम करत होता. त्यांनी एस बी आय बँकेच्या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून एक लाख सत्तावीस हजार रुपयांचं कर्ज घेतलं होतं. मात्र ते कर्ज त्यांनी परतफेड न केल्यानं बँकेच्या कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे पैसे भरण्यास तगादा लावला. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी सिंदखेड येथील सरपंच नागनाथ अंबिलपुरे यांना फोन करून तुमच्या गावातील सुशील बोलसुरे या तरुणानं बँकेकडून त्याच्या क्रेडिट कार्डवरून कर्ज घेतलंय, ते फेडत नाहीये, त्यांना नोटीस पाठवली आहे, तर त्याला कर्जाचे पैसे भरण्यासाठी सांगा असं सांगितलं असता सुशीलला याबाबत माहिती दिली. मात्र याची सुशीलनं धास्ती घेतली आणि आता आपल्या मित्रांमध्ये आपली बदनामी होत असल्याने त्याने रात्रीच्या सुमारास शेतात जाऊन झाडाला गळफास घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुशीलचा चुलता शेतात गेला असता ही घटना उघड झाली. त्यांनी तात्काळ निलंगा पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. प्रेत शवविच्छेदनासाठी निलंगा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर या प्रकरणी निलंगा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
माझ्या लेकराला वारंवार फोन करत होते, प्रेशर टाकले. माझा लेकरू घाबरून घाबरून त्यानं का करू मी आता, आईला सांगू का बापाला सांगू, घाबरूनच गेलं. अखेरी जीवनाचं टोक पहिल्या टोकावरच आणला त्यानं. मला करता कर्जणार असेल माझं लेकरू गेलं, मला काय आहे आता माझ्या जगात, मला नाहीच देव. बँकवाले सगळं बँकवाल्यानं लय मला त्रास दिला माझ्या लेकराला, म्हणूनच माझ्या लेकरांना केले. बँकवाले असं जेवू देण्यासाठी फोन आला बाहेर जात होतं, फोन संपला आणि घरात येत. जेवण खाणं चक सोडून दिलं माझ्या बाळानं.
मला सांगा आता अं, लेकराचं तुमचं वय किती होतं आणि राहणीमान कसं होतं?
बाय माझ्या लेकराचं वयच बावीस वर्ष होतं. राहण्यामान एकदम शांत वरतीचा माझा मुलगा होता. काहीच कुणाला बोलत नव्हता, काहीच नाही, समाधान.
मग त्यानं अं, इथं गावात आल्यानंतर गा घराकडे आल्यानंतर कसं राहत होतं काय?
आता ड्युट्या केल्या.
घरात आला, जेवण नाही, काहीच नाही, ना कुणाला बोलणं. फोन आलं, बाहेर जायचं, बोलायचं आणि यायचं. बाळा का झालं रे तुला? काही बी नाही, एवढंच म्हणायचं आणि गप्प बसायचं. जेव रे म्हटलं, जेवण सोडायचा, उगू बसायचा. आणि फोन केलं जाय, हे फायनान्सवाले, हे किसान क्रेडिटवाले माझ्या लेकराला बसूच देनीत, मला जेव्हा लेकराला जीव देनीत, काहीच नाही. माझं बाळच गेलं निघून. आम्ही त्याच्यावरच होतो, करून करून खाणारे. मला बाळ माझं सांभाळत होतं आम्हा दोघांना.
तुम्हाला लेकरं किती आहेत?
एक मुलगा एक मुलगी, मला दुसरं काहीच नाही.
असं हे सिंदखेड गावच्या वतीनं मी गावचा एक प्रमुख नात्यानं सुशील बोलसुरे हा व्यक्ती हेतकरू होता आणि त्याचं कुटुंब त्याच्यावरच भागत होतं आणि अशा बँक फायनान्सच्या ह्या क्रेडिट कार्डमुळं त्याचा जीव गेलेला आहे. आणि त्या व्यक्ती अं, खरं खोटं करण्यासाठी व्हिडिओ कॉल करा अशी विनंती केला आणि नोटीस नंतर नोटीस पाठवला, तरी बी म्हणलं नाही मेल मेल खोटं बोलत आहे तुम्ही, मेलं नाही म्हणून, तरी आम्हाला व्हिडिओ कॉल करण्याला सांगितला. तरी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की सुशीलला योग्य न्याय मिळावा व आर्थिक लाभ मिळावा ही विनंती आहे.
सुशील बोलसुरे हे तुमचा मुलगा.
सुश सुशील दिलीप, हां, सुशील कुमार दिलीप बोलसोडे. हं.
अं, काय सांगाल तुम्ही, काय क- कसं कारण होतं आत्महत्या केल्याचं, काय विशेष कारण होतं आणि अं, नेमकं काय घडलं होतं, काय सांगाल?
काय ते म- बँकेचंच ते कार्ड,
हां.
त्याच्यामुळंच अं, झालेलं आहे ती काय.
काय म्हणजे कसं अं, तुम्हाला काय माहिती आहे का बुवा त्यांना घरी आल्यानंतर का केलं होतं?
त्याला तगादा लावणे, त्यानं येळामुशाला आलता घरी, आल्यापासून फोन चालू होते त्याला.
हं. हां.
त्यानं घरी थांबायचा नाही, जेवण करायचा नाही, बाहेर जायचं, फोन आलं की बाहेर जायचं.
हां.
आणि त्याच्या प्रेशरमुळं ते काका केलंय आता काय माहीत. हम्म.
आता करता धरता तुमचा मुलगा गेल्याने.
आता करता धरता मुलगा त्यानंच आहे. आता ते कुठले बी ते हे केलेलं ते केलेलं
हां.
ते का काढलेलं ते किसान क्रेडिट हे ते त्यानंच भरत होतं, त्यानंच करत होतं.
हां.
आता तेच मुलगा होता, आता कु- त्याच्यावरच होतो आम्ही. आता काय बी नाही आता.
आता ही
आता कोणी बी नाही आता.
काल दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, सिंदखेड गाव, तालुका निलंगा येथील एका इसमाने, बावीस वर्षाच्या तरुणाने आंब्याच्या झाडाला गळफास घेतलेला आहे. तो एका बँकेचे पैसे देणं होता, त्यामुळे त्यानं फाशी घेतली अशी प्राथमिक आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या घरच्यांशी बोलून नेमकं कारण काय याची अधिक चौकशी करत आहोत. चौकशी करून रीतसर मार्गे आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. तसेच सर्व तरुणांना माझी विनंती आहे की आपण असं कधीही अशा टोकाचे पाऊल उचलू नये.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Nilanga, Latur.